मालवे येथे पाणंद रस्त्यामुळे साठ शेतकऱ्यांचा फायदा होणार, जिल्हाधिकारी अमोल येडगे. पाणंद रस्ता बारा फूट रुंद व एक किलोमीटर लांबीचा रस्ता केल्याने साठ शेतकऱ्यांचा फायदा झाला असल्याचे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी मालवे तालुका राधानगरी येथील पाणंद रस्ता उद्घाटन प्रसंगी बोलताना सांगितले.
पाणंद रस्ता खुला करण्यासाठी मालवे ग्रामपंचायतीची मागणी होती. त्या संदर्भात राधानगरीच्या तहसीलदार श्रीमती अनिता देशमुख यांनी लक्ष घालून तो रस्ता खुला करण्यासाठी जिल्हाधिकारी यांच्याकडे मागणी केली होती. त्यानुसार जिल्हाधिकारी यांनी मालवे गावात जाऊन बारा फूट रुंद व एक किलोमीटर लांबीचा रस्ता लोकसहभागातून करण्यात आला. त्याचं उद्घाटन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला. यावेळी पाणंद रस्त्यामुळे साठ शेतकऱ्यांचा फायदा करून दिला असल्याचे जिल्हाधिकाऱ्यांनी याप्रसंगी जाहीर केलं. या कार्यक्रमास राधानगरीचे प्रांताधिकारी प्रसाद चौगुले, तहसीलदार श्रीमती अनिता देशमुख, मालवे गावच्या सरपंच प्रियांका पाटील, उपसरपंच दयानंद चौगुले, माजी सरपंच संग्राम पाटील व सुनील कांबळे, तंटामुक्त अध्यक्ष साताप्पा उर्फ शशिकांत पाटील, सर्कल प्रदीप जनवाडे, तलाठी अशोक कुंभार, ग्रामसेवक धैर्यशील पाटील, पोलीस पाटील श्रीकांत कांबळे, सुभाष पाटील, रंगराव पाटील, एस बी चौगुले, जयसिंग पाटील, रमेश पाटील, प्रदीप पाटील इत्यादी ग्रामस्थ व शेतकरी मोठ्या संख्येने हजर होते. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.